लवकरात लवकर कर्जमुक्ती व्हावी म्हणून काही सोपे उपाय. एक. कर्जातून लवकरात लवकर सुटका होण्यासाठी संकटमोचन हनुमानाच्या मंदिरात मंगळवार आणि शनिवारच्या दिवशी तेल आणि शेंदूर चढवावे. सोबतच हनुमान चालिसा किंवा बजरंग बाणचा पाठ करावा आणि लवकरात लवकर कर्जमुक्ती मिळावी म्हणून प्रार्थना करावी. दोन. वास्तूनुसार लवकरच कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी लाल मसूरच्या डाळीचे दान केल्याने कर्ज हळूहळू फिटत जाते. तीन. कर्जमुक्तीसाठी श्री गणेशाची पूजा करावी. दररोज गणपतीला दुर्वा वाहाव्यात आणि मोदकाचा नैवेद्य दाखवून स्वतःची कर्जातून सुटका होण्यासाठी विनंती करावी. चार. तुमच्या घराला किंवा दुकानाला उत्तर पूर्व दिशेला काचाची खिडकी बसवावी. यामुळे कर्ज फिटण्यास त्रास होत नाही. पाच. घराचे निर्माण करतेवेळी घराच्या दक्षिण पश्चिम भागात शौचालय असणे कर्जाचे कारण ठरू शकते. सहा. घरातील आरसा जेवढा स्वच्छ, हलका आणि मोठ्या आकाराचा असेल तेवढाच तो लाभदायक असतो. यामुळे तुमच्या व्यापारात वृद्धी होऊन कर्ज फिटण्यास मदत होते. सात. वास्तूनुसार पाण्याची व्यवस्था ही घराच्या उत्तर दिशेला असल्यास कर्जापासून लवकरच मुक्ती मिळते. आठ. जर तुम्ही कुणाकडून कर्ज घेतले असेल तर त्या कर्जाची रक्कम ही मंगळवारी चुकती करावी. नऊ. घराच्या पायऱ्या, जिना कधीही पश्चिम दिशेला नसाव्यात. यामुळे घरातील व्यक्ती कर्जबाजारी होऊ लागतात. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.